जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील महामानव सिद्धार्थ गौतम बुद्ध व त्यांचे देखणे व्यक्तित्व मी आपणासमोर सांगणार आहे, तरी लक्ष देऊन ऐका. सर्वत्र प्राप्त वर्णनानुसार असा बोध होतो की तथागत सर्वांग सुंदर असे देखणे व्यक्तिमत्व होते. त्यांची कायाकृती सुवर्णगिरी शिखरासम होती. त्यांचा बांधा आणि सुदृढ होता. त्यांचे दृश्य व्यक्तित्व आकर्षक होते. त्यांचे अजानुबाहू, त्यांची सिंहकटी, त्यांचे वृषभासम नेत्र, त्यांची सुवर्ण कांती, त्यांचे भारदार रुंद वक्ष सर्वांना आकर्षित करीत असे. त्यांची भ्रुकुटी, त्यांचा भालप्रदेश, त्यांचे भूखमंडल, त्यांचे नेत्र, त्यांची काया, त्यांचे बाहू, त्यांचे पाद, त्यांची गती, त्यांच्या देहाच्या कोणत्याही अंगावर कोणाचीही दृष्टी पडो ती दृष्टी तेथेच खिळून राहत असे. जो कोणी त्यांना पाहत असे त्यांच्यावर त्यांची तेजस्विता, त्यांचे सामर्थ्य, त्यांचे अनुपम सौंदर्य यांचा प्रभाव पडत असे. त्यांचे दर्शन झाल्यावर अन्यत्र जाणारा तेथेच खिळून राही. कोणी उभा असेल तर त्याच्या पाठोपाठ चालू लागे. कोणी शांतपणे मंदगतीने जात असेल तर द्रुतगतीने चालू लागे आणि कोणी बसलेला असेल तर त्वरित उठून उभा राही. जे कोणी त्यांच्या दर्शनात येत त्यापैकी काही त्यांना हात जोडून अभिवादन करीत, काही आदराने नतमस्तक होत, काही स्नेहसिक्त स्वरांनी त्यांना संबोधित. आदर व्यक्त केल्याशिवाय कोणीही त्यांचा निरोप घेत नसे. ते सर्वांचे प्रिय पात्र होते. ते सर्वांच्या आदरास पात्र होते. स्त्री आणि पुरुष सर्व त्यांची वाणी ऐकण्यास उत्सुक असत. त्यांची वाणी असाधारण मधुर होती. त्यांची वाणी गंभीर, आकर्षक, कंपनयुक्त आणि सुस्पष्ट होती. त्यांची वाणी दिव्य संगीताची प्रचिती देत असे. त्यांची वाणी श्रवण करणारा अस्वस्थ करीत असे. त्यांचे रूप पाहणारा प्रेरक ठरत असे. त्यांचे व्यक्तित्व त्यांना लोकनेता होण्यासच नव्हे तर त्यांच्या अनुयायांची हृदयदेवता होण्यासही संपन्न होते. जेव्हा ते बोलत असत तेव्हा श्रोते सहज एकत्र येत असत. ते काय बोलतात याला विशेष महत्त्व नव्हते, परंतु ते बोलत असत तेव्हा श्रवण करणाऱ्यांच्या भावना हेलावून जात. ते श्रोत्यांची मने सहज जिंकत असत. श्रोत्यांच्या मनावर त्यांच्या वाणीचा एवढा प्रभाव पडत असे की ते जे काही सांगत आहेत ते केवळ सत्यच नव्हे तर तोच एकमेव त्यांच्या मुक्तीचा मार्ग आहे असा त्यांचा विश्वास असे.
त्यांची वाणी श्रवण करणाऱ्यांना त्यांच्या वाणीत दासांना मुक्त करण्याचे सामर्थ्य आहे याची जाणीव होत असे. जेव्हा ते स्त्री पुरुषांबरोबर संवाद करत असत, त्यांचे शांत धीरगंभीर रूप लोकांच्या मनात आदराची भावना निर्माण करीत असे. त्यांची मधुर वाणी लोकांना आश्चर्यचकित आणि हर्षविभोर करीत असे. दरोडेखोर अंगुलीमाल यास आणि अडवीच्या नरमांस भक्षकास दुसरा कोण धम्माची दीक्षा देऊ शकला असता? राजा प्रसेनजित आणि राणी मल्लिका यांच्यात एका शब्दाने सख्य घडवून आणणे कोणाला शक्य होते? एकदा त्यांच्याने प्रभावित झालेली व्यक्ती त्यांची कायमच अंकित होत असे. असे त्यांचे व्यक्तित्व आकर्षक होते.